हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चार आणि पाच या श्लोकाचं तात्पर्य आपण तिसऱ्या पॅरेग्राफच्या खालून पाचव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. सुखम कृष्ण भावनेच्या आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन करण्यातच मनुष्याने सुख मानले पाहिजे. काय म्हटलं आहे? कृष्ण भावनेच्या आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलनम. तर जसं कृष्ण भावना भावित होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर ते जीवन जगणं आहे, त्यातच मनुष्याने सुख मानलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे कृष्ण भावनेच्या अनुशीलनासाठी प्रतिकूल असते तेच कष्टप्रद किंवा दुःखप्रद आहे. कृष्ण भावनेच्या विकासासाठी जे अनुकूल असेल त्याचा स्वीकार करावा आणि कृष्ण भावनेच्या विकासासाठी जे प्रतिकूल असेल त्याचा त्याग करावा. तर ही जी सुख आणि दुःखाची व्याख्या दिली आहे ती कशी आहे? वैदिक शास्त्रानुसार दिली आहे, जी आपण आता वाचली ती. तर सामान्यतः इंद्रिय उपभोग देणारी जी वस्तू आहे किंवा इंद्रिय उपभोग देणारी एखादी व्यक्ती आहे त्याला सुख म्हटलं जातं. म्हणजे हे मला सुख देणारे आहेत. किंवा आपल्या इंद्रिय उपभोगामध्ये बाधा देणारी एखादी वस्तू आहे किंवा इंद्रिय उपभोगामध्ये बाधा देणारी एखादी व्यक्ती आहे तर त्यांना दुःख देणारं असं मानलं जातं. पण आध्यात्मिकदृष्ट्या सुख दुःख काय आहे ते आपण आत्ताच वाचलं आहे, जे पुन्हा एकदा बघूया आपण. सुखम कृष्ण भावनेच्या आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन करण्यातच मनुष्याने सुख मानलं पाहिजे. कृष्ण भावना भावित होऊनच जीवन आपण जगलं पाहिजे. आणि कृष्ण भावनेच्या अनुशीलनासाठी प्रतिकूल म्हणजे कृष्ण भावना भावित होण्यामध्ये जर प्रतिकूल गोष्टी आहेत, अयोग्य गोष्टी आहेत, तर त्यांना आपण कष्टप्रद आणि दुःखप्रद मानलं पाहिजे, कारण त्या गोष्टी आपल्याला पुढे आपल्या जीवनात आध्यात्मिक प्रगतीसाठी बाधाच ठरतात. तर इथे शेवटी म्हटलंय ना की म्हणून कृष्ण भावनेच्या विकासासाठी जे अनुकूल आहे, जे आपल्याला सहाय्यकारक आहे त्याचा स्वीकार करावा आणि जे या विकासासाठी प्रतिकूल आहे, बाधा देणार आहे त्यांचा त्याग करावा. तर हा श्लोक आहे आनुकूल्यस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम. पुढे वाचते आहे.
नवीन पॅरेग्राफमध्ये भव किंवा जन्म हा देहाशी संबंधित आहे. आत्म्याचा विचार केल्यास आत्म्याला जन्मही नसतो किंवा मृत्यूही नसतो. आणि याबद्दलची चर्चा आपण भगवद्गीतेच्या प्रारंभीच केली आहे. जन्म आणि मृत्यू हे या भौतिक जगातील मनुष्याच्या देहाला लागू आहेत. तर भव आणि अभा अभव, भव आणि अभाव, तर त्याचा अर्थ इथे दिलेला आहे जन्म आणि मृत्यू. हां, तर हा हा हे कसं आहे, या देहाशीच संबंधित आहे, आपण एवढं जाणलं आहे. आणि दुसऱ्या अध्यायात शरीर, आत्मा याची सगळी चर्चा केलेली आहे. आणि पुढे म्हटलं आहे की जन्म आणि मृत्यू हे या भौतिक जगतातील मनुष्याच्या देहालाच लागू आहेत. तर या जीवनामध्ये आपण जीवन मनुष्य जगतो आहे तर त्याला भौतिक इच्छा असतात. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे मिळायला हवं होतं, मला तसं मिळायला हवं होतं, मी असा हवा होतो, असं सगळं काय काय त्याचे विचार असतात. आणि त्यामुळे काय त्याला नवीन देह धारण करायला लागतो. आणि मग अशा रीतीने पुन्हा जन्म, मग तो जन्म झालाय, वाढलाय, आजारी पडला, म्हातारा झाला, मरून गेला. तर असं या जीवनात जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे चालूच राहतं. पुढे वाचते, भविष्य काळाबद्दल चिंता केल्याने भय निर्माण होते. तर भविष्यात काय घडेल हे माहीत नसल्यामुळे व्यक्ती जो आहे तो नेहमीच चिंतेने भयग्रस्त होत असतो. कृष्ण भावनाभावित मनुष्याला मुळीच भय नसतं. का? कारण त्याला आपल्या कर्मामुळे निश्चितच आध्यात्मिक विश्वाची, भगवद्धामाची प्राप्ती होणार असते. म्हणून त्याचा भविष्यकाळ अत्यंत उज्ज्वल असतो. तर भविष्यात काय घडणार आहे हे माहीत आहे. का बरं माहिती आहे? कसं बरं माहिती आहे? कारण हा जो भक्त आहे तो आध्यात्मिक ज्ञान आहे तो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून नेहमीच घेतो आहे, नेहमीच नियमितपणे श्रवण करतो आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो आहे, कृष्ण भावनाभावित बनतो आहे. तो जाणतो की हे माझं शरीर आहे, हे नष्ट होणार आहे, पण मी तर दिव्य आत्मा आहे, भगवंतांचा अंश आहे, भगवंतांचा मी नित्य दास आहे. तर हे सगळं समजल्यामुळे, ही जाणीव झाल्यामुळे आणि भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत हे जाणल्यामुळे हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे मग्न होतो आहे, भगवंतांना पूर्णपणे शरणागत होतो आहे. आणि त्याला विश्वास आहे भगवंतांवर, भक्तांवर आणि या भक्तिमय जीवनावर, भक्तियोगावर त्याला पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून तो म्हणतो अवश्य रक्षिवे कृष्ण, माझ्या भगवंत आहेत ते माझं नक्कीच रक्षण करतील. तर हा भक्त आहे, त्याला जाणीव आहे की भगवंत मला नक्कीच मार्गदर्शन करणार, माझ्या जीवनात मला मदत करणार, माझ्यावर कृपा करणार आणि म्हणून असा भ भक्त आहे तो, त्याला कधीच भय नसतं. तर असा हा भक्त आहे तो जाणतो की मी भगवंतांची भक्ती करत राहणार, भगवंतांच्या संतुष्टीसाठी मी भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहणार आहे. तर हीच सेवा मला हळूहळू हळूहळू भगवंतांच्या निकट जवळ घेऊन जाणार आहे. तर माझी जर भक्ती या जन्मात पूर्ण झाली तर मी भगवंत धामात जाईन, या जन्मात अपूर्ण राहिली तर पुढचा जन्म मला भगवंत एखाद्या भक्ताच्या घरी देतील आणि तिथे मी पुढे भक्तिमय जीवन माझं पुढे सुरू ठेवू शकेन. तर असा हा जो भक्त आहे तो या जीवनात, या भौतिक जीवनात भौतिक शरीर धारण करून आहे, वर्तमान काळात सुद्धा भगवंतांची भक्त संघामध्ये सेवा करत राहतो. तर भक्तिमय जीवन जगताना असा भक्त आहे तो अगदी समाधानाने जगतो आणि त्याला खात्री आहे की भविष्य काळात सुद्धा मला भक्तिमय जीवन जगायलाच मिळणार आहे. आणि म्हणून तो कसा आहे, निश्चिंत आहे आणि म्हणून त्याला कोणतंच भय नाहीये. तथापि इतरांना भविष्यकाळात आपल्या पुढे काय वाढून ठेवले आहे हे माहीत नाही. त्यांना भावी जीवनासंबंधी मुळीच ज्ञान नसते आणि म्हणून ते चिंतेने सतत ग्रासलेले असतात. तर जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत नाहीये, त्याला एखादा आहे त्याला मनुष्य जन्म का मिळाला आहे, भगवंतांची भक्ती करायला मिळाला आहे हे सुद्धा माहिती नाहीये. तर असा व्यक्ती आहे तो सतत चिंतेत असतो की माझं पुढे काय होईल. आणि म्हणून आतापर्यंत श्रील प्रभुपादांनी ही जी समस्या सांगितली आहे त्याच्यावर पुढे उपाय सांगताना श्रील प्रभुपाद लिहित आहेत की जर आपल्याला या चिंतेतून मुक्त व्हायचे असेल तर सर्वोत्तम मार्ग म्हणजे श्रीकृष्णांना जाणणे आणि सदैव कृष्ण भावनेमध्ये स्थित राहणे होय. अशा प्रकारे आपण सर्व भयांपासून मुक्त होतो. तर पापमय जीवनामुळे उत्पन्न होणारी जी चिंता असते, भय असते, ते आपल्याला मनुष्याला जीवनभर चिंतेत ठेवत असतं. पण जेव्हा व्यक्ती भगवंतांच्या भक्तिमय सेवेत रमतो आहे तेव्हा त्याचं हृदय ते हळूहळू शुद्ध होत जातं.
त्याच्या मनात काही जे चिंता आहे, भय आहे, शंका, कुशंका, संशय, तर्क, वितर्क, कुतर्क सगळं काही स्वच्छ होत जातं. आणि भगवंतांची भक्ती करतो आहे तर भगवंतांवर त्याची दृढ श्रद्धा जागृत होते आणि भक्तिमय आदर्श जीवन असं तो जगायला लागतो. आणि त्यामुळे त्याच्या जे जीवन आहे त्याला एक आध्यात्मिक स्थैर्य यायला लागतं. असा हा भक्त आहे तो सदैव भगवंतांच्या श्रवण, कीर्तन, स्मरण, पूजन यामध्ये मग्न असतो. पूर्णपणे कृष्ण भावनेत तो स्थित होतो आणि सर्व प्रकारच्या भयांपासून तो मुक्त होतो, कारण भक्तिमय सेवा केल्यामुळे त्याने भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट केलेलं आहे. आणि असे भगवंत आहेत ते स्वतः त्या भक्तावर कृपा करतात आणि त्या भक्ताच्या मनात दृढ श्रद्धा स्थित करतात. आणि मग असा भक्त आहे तो सर्व भयांपासून मुक्त होतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.